वय वर्ष 4, हसत खेळत बागडण्याचं, आयुष्याचा मनमुराद आनंद घेण्याचं वय. कोणतीही जबाबदारी नाही, कसलं टेन्शन नाही, नुसती धमाल करायची. पण अशा वयात जर एखाद्या मुलाला किंवा मुलीला तुम्ही घरात एकटं सोडून गेलात तर सगळ्यांचंच ब्लड प्रेशर कसं शूट होऊ शकतं याचा प्रत्यय देणारी एक घटना पुण्यात घडली. पाहुयात काळजात धस्स करणारी ही चिमुकलीची कहाणी.
ही दृश्य काळजाचा ठोका चुकवणारी आहेत. ही दृश्य तोंडचं पाणी पळवणारी आहेत. ही दृश्य स्क्रीनवर पाहणाऱ्या तुम्ही सुद्धा ही चिमुकली वाचावी अशीच मनोभावे प्रार्थना केली असेल. तुमच्यासारख्या असंख्य मंडळींच्या प्रार्थनेला फळ आलंय आणि सुदैवानं चिमुकली बचावली. तिच्या मदतीला धावून आलाय अग्निशमन दलाचा कर्मचारी yogesh chavan.
मुलगी भरपूर रडत होती, कारण की तिला तो त्रास होत होता मानेला किंवा हाताने पकडून ठेवलं होतं. मुलगी 4 वर्षाची bhavika होती, तर पण तिचं त्या गोष्टीसाठी जीव वाचवण्यासाठी जे तडफडणं हे मला पाहून अतिशय म्हणजे वेदनादायी वाटलं ते. त्यामुळं तिची मदत करण्यासाठी माझं मी कर्तव्य समजून मी त्याच ठिकाणी धाव घेतली.
घटना पुण्यातल्या गुजर निंबाळकर वाडीतली आहे. त्याचं झालं असं की एका महिलेनं आपल्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी लहान मुलीला घरीच ठेवलं, बाहेरून कुलूप लावलं आणि त्या निघाल्या.
अशी तिला सोडायला गेलते, 9 वाजले होते, 10 मिनिटं लागले म्हणजे यायला वरती. तर वरती अशी खिडकीत अडकून बसली होती, म्हणजे पूर्ण गेली होती, अडकली होती, फक्त मुंडकं राहिलं होतं. ते हालचाल करत होती की म्हणजे खाली उतरावं म्हणून. तेवढ्यात समोरच्या बिल्डिंगमधून एका माणसाने व्हिडिओ काढला त्या काकांनी, आणि एक जण वाचवायला आलं. मग मी लॉक काढून,
तिला वाटलं की घरातून बाहेर पडण्याचा तो मार्ग आहे.
हा, तिला वाटलं की खाली येता येईल का काय.
काही वेळात चिमुकली bhavika खिडकीत आली आणि लोखंडी सज्जावरून खाली उतरली. त्यानंतर जे घडलं ते अंगावर काटा आणणारं होतं.
मी पेपर वाचत बसलो होतो, त्यावेळेला समोरच्या खिडकीमध्ये उमेश सुतार म्हणून जे राजस्थानची व्यक्ती इथं राहतात ते, त्यांनी आरडाओरडा केला की बच्ची गिर रही है, असा आवाज माझ्या कानावरती आला. त्यावेळी मी गॅलरीत आलो. गॅलरीत आल्यानंतर पाहिलं तर या बाजूला एक मुलगी लटकत होती या ग्रिलवरती, ती मला दिसली आणि मी लगेच वेळ न घालवता या साईडनं पळत सुटलो या बिल्डिंगच्या. मी पाहिलं तर दाराला कुलूप आहे. तिची आई दुसऱ्या मुलीला सोडून शाळेत येतच होती. तर मी त्यांना चावी मागितली. चावी मागून त्यांनी मला लगेच चावी देऊन मी कुलूप पटापट उघडून या खिडकीपर्यंत पोचलो. तर मुलगी हात जर लोखंडी रॉड आहेत ते तिने पकडून ठेवले होते आणि त्याच्यानंतर तिला मी अशी rescue करून तिचं डोकं पहिलं बाहेर खेचून पाय वगैरे सगळं घेऊन तिला मी बाहेर काढलं.
एवढी भयंकर ही झाली.
तिचं नशीब जोरावरती आहे.
अक्षरशः मी चाकणवरून अप डाऊन करतोय, येता येता एवढा रडतोय की मला माझं समजत नाही. एवढं भयंकर,
तिचं नशीब जोरावरती.
एवढं लेकरांना जपतो काळजातून. मी कधी कुठे जाताना घरातून बाहेर पहिला निघताना म्हणतो पहिलं लेकरं बघा.
आईच्या निष्काळजीपणामुळे चिमुकल्या भाविकाचा जीव धोक्यात आला होता. yogesh chavan वेळेत पोहोचले नसते तर काहीही घडू शकलं असतं. पण वीकली ऑफच्या दिवशीही आपलं कर्तव्य चोख बजावणाऱ्या योगेश यांनी त्या चिमुकलीला केवळ लोखंडी गजातून नाही तर मृत्यूच्या दाढेतून खेचून आणलं आणि जीवदान दिलं. yogesh chavan यांच्या कर्तव्यनिष्ठेला ABP माझाचाही सलाम.
शहरीकरणामध्ये कुटुंब लहान झालेली आहेत, लहान मुलांना सांभाळण्याचे ताण देखील पालकांवरती असतात, हे देखील मान्य आहे. मात्र मूल घरात झोपलेलं आहे असं मानून बाहेरून घराला कुलूप लावून निघून जाणं किती धोक्याचं ठरू शकतं हे या प्रसंगातून सिद्ध झालंय. पालकांनी याबाबत काळजी घेण्याची गरज आहे. कॅमेरामन amol gawale saman dargonzari, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.